सोलापूर हैदराबाद महामार्गावरील बोरामणी जवळ एस टी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात, सोळा प्रवासी गंभीर जखमी. एस टी बसने चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करताना कंटेनरला पाठीमागून धडकल्याने भीषण अपघात घडला. हा अपघात बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडला. बसमधील जखमी प्रवाशांना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलसह दोन वेगवेगळ्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिवकुमार म्हेत्रे वयवर्ष शेहेचाळीस राहणार बिदर कर्नाटक आणि संजीवनी म्हेत्रे वयवर्ष सत्तर राहणार बिदर हे दोघेही आज रोजी हैदराबाद ते सोलापूर असा बसने प्रवास करत होते. तेव्हा बोरामणी गावाजवळ समोरून जाणाऱ्या कंटेनरला ओव्हरटेक करण्याच्या नादात बसची कंटेनरला धडक बसली. या धडकेत दोघे जखमी झाले. त्यांच्यासोबत बसमधील श्रावण कुमार शिवारीज दाडगे वयवर्ष एक्केचाळीस राहणार भालकी, ज्योती श्रावणकुमार दाडगे वयवर्ष पस्तीस राहणार भालकी, रवींद्र रमेश पाटील वयवर्ष पंचेचाळीस राहणार जवळी तालुका लोहारा जिल्हा धाराशिव, समीर अ अत्तार काजी वयवर्ष तेहतीस राहणार नळदुर्ग तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव, मौजन अबुबकर नजर अली वयवर्ष तीस राहणार नळदुर्ग तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव यांना दुखापत झाली आहे. या जखमींना सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उर्वरित जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.